हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची रविवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी तीनशे त्र्याण्णवी जयंती सर्वत्र विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरी झाली. शहरातील विठ्ठलेश्वर फाउंडेशनच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार तेवीस अंतर्गत महारक्तदान संकल्प या उपक्रमाद्वारे भव्य रक्तदान शिबिर भरवून खऱ्या अर्थाने रयतेच्या राजाला जयंतीनिमित्त मानाचा मुजरा व मानवंदना देण्यात आली. चला रक्तदान करूया व शिवजन्मोत्सव साजरा करूया हे ब्रीद घेऊन शहरातील शिंपी गल्ली परिसरातील विठ्ठलेश्वर फाउंडेशनच्या युवकांनी महारक्तदान शिबिर आयोजित करून खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपतींना आगळ्या वेगळ्या पद्धतीने जन्मोत्सव साजरा करून मानवंदना अर्पण केली. स्वराज्य म्हणजे हिंदवी स्वराज्य खरे तर संपूर्ण देशाचा विचार करणारा राजा हा जाणताच असू शकतो. शिवरायांच्या स्वराज्यात अठरा पगड जातींची माणसे गुण्या गोविंदाने जीवन जगत होती. उदाहरणार्थ बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, जीवा महाला, महादेव, शिवा काशीद, इब्राहिम खान, चिंबाजी बाळाजी, बहिर्जी नाईक, हंबीरराव मोहिते, बाजी पासळकर यांसारखी कितीतरी माणसे जी शिवरायांसाठी आपले प्राण द्यायला तयार होती. शिवरायांनी स्वराज्याबद्दल भावना निर्माण करून एकसंघ समाजाची निर्मिती केली, ज्यात भेदभाव नव्हता अशी विचारसरणी निर्माण करणाऱ्या राजाचा आदर्श शहरातील विठ्ठलेश्वर फाउंडेशनच्या युवकांनी घेत महारक्तदान शिबिर आयोजित केले होते. येथील विठ्ठलेश्वर मंदिरात शिवआरती घेऊन भव्य रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी अमोल कासार, विकी परमार, राकेश कोकणे, संदीप नवले, मनोज धात्रक, अर्जुन क्षत्रिय, अरुण कट्यारे, अंकित गनोरे, वेदांत अवसरकर, कार्तिक पवार, शुभम पवार, यश चांडोले, आकाश गायकवाड आदींनी रक्तदान शिबिर यशस्वीसाठी प्रयत्न केले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
विठ्ठलेश्वर मंदिर फाउंडेशन गेल्या एकोणावीस वर्षापासून ही धडपडणारी मुलं वेगवेगळे कार्यक्रम करून समाज प्रबोधनाचं काम करीत आलेले आहेत. आत्ता त्यांचा सर्वात परमोच्च कार्यक्रम म्हणजे रक्तदान शिबिराचा. खरोखरच आत्तापर्यंत त्यांनी फार चांगले कार्यक्रम राबवलेले आहेत, त्याबद्दल वादच नाही. पण आजच्या याला हा परमोच्च असासाठी म्हणतो तर खऱ्या अर्थाने जनसेवा ही त्यांच्या आता लक्षात आलेली आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी या तीनशे त्र्याऐंशीव्या शिवजयंतीनिमित्त जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांच्यासाठी त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं कार्यरत कार्य असंच कायमस्वरूपी राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.